कार्यक्रम नायगावला झालाय तुम्ही स्वतः तर आधीपासून पुढाकार घेतो मुख्यमंत्री उपस्थित मुख्य होते निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आणखी काही आपल्याला वे का वेगळे कार्यक्रमात नायगावला जे आहे आज तुमचं म्हणणं बरोबर आहे ते स्वतः मुख्यमंत्री आले आणि त्याच्याबरोबर सात आठ मंत्री सुद्धा आले सातारा जिल्ह्यातीलच चार मंत्री आहेत ते सुद्धा आले विधानसभेचे सभापती आले आणि फार मोठा प्रमाणावर जे आहेत फुले प्रेमी सगळे आले होते आणि त्यांनी हा सगळा आढावा घेतला आणि तिथे आपण जी मागणी केलेली आहे की मुलींसाठी जे आहे संरक्षण प्रबोधिनी कार्याची आहे दोनशे मुलींसाठी त्याच्यासाठी पैसे वगैरे मंजूर झालेले आहेत एकशे ऐंशी कोटी रुपये परंतु पर। जागा नाही जमीन नाही दहा एकर जमीन पाहिजे त्यांनी तिथल्या तिथे ऑर्डर दिला की ताबडतोब या अधिकरित करा आणि काम सुरू करायचं त्याच्यानंतर एक स्मारक जे आहे ते उभं करायचं आहे त्याच्यामध्ये गोष्टी असलेल्या त्याची किंमत जवळ एकशे चौतीस कोटी रुपये आहे ते एकशे चौतीस कोटी रुपयाचं जे आहे ते प्रपोजल सगळीकडून पास होऊन शेवटी सेक्रेटरीची हाय पॉवर पेमेंट असते त्याच्यामध्ये सुद्धा मंजूर झालेला आहे आता मुख्यमंत्र्यांचा विचार होतो क्षेत्रापासून बाकी आहे ते काम झालं की मग मला असं वाटतं की त्यांनी सांगितलं की आमच्या सहा वर्षामध्ये दोनशे वर्ष जन्म जन्मतिथी दोनशे वर्षाची त्यांची वाढदिवस होणार आहे तर तोपर्यंत हे सगळी कामं तुम्ही आटकून टाकायला पाहिजे अशा तरी सरांच्या समोर झाडू तर सरकार स्थापन झाल्यापासून आतापर्यंत केवळ मुख्यमंत्री स्वतः एकटेच अॅक्शन मोर वरती आहेत अशा पद्धतीची एक एक काय म्हणते अप्रिसिएशन म्हणा किंवा टीका म्हणा अशी होऊ घालते वे सुप्रिया सुवे पण तशा बोलल्या आज सामनाच्या आग्रह लेखातून तसं बोलले नाही तर केवळ मुख्यमंत्री ऍक्शन मध्ये आणि बाकीचे लोक मंत्रीमंडळ जे सांगते मला काय पाहिजे नाही मी पण बाहेर जाय पण मी आज पाहिलं त्यांनी आणि त्यांनी ज्या पद्धतीने भाषण केलं आणि ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी झालं पाहिजे यासाठी एवढंच नाही तर पुण्यातील आपला जो फुलेवाडा आहे तो आणि सावित्रीबाई फुलांचं जे आहे महाराष्ट्र महानगरपालिका ते जोडण्यासाठी खूप दिवस प्रयत्न सुरू आहे सुद्धा ती मठिंग घेऊन ताबडतोब म्हणून काम करणार आहे महात्मा आणि सावित्रीबाई फुलांची कुठली आहे मार्केट कडून केलेले आहेत आणि त्याचं अनावरण आहे मला पॉवर नाराजी व्यक्त केली होती मंत्रिपदामध्ये तर आता नेमका काय निर्णय तुमचा ठरलेला आहे का आठ दिवस होऊन गेलेले आहेत तुम्हाला मी सांगेन आहे तुम्ही रोज नाराजी नाराजी करून तुमच्यासमोर असू ग नाही पण कसं आहे की आमचा अंतर्गत विषय आहे त्याच्यावरती तोडगा काढू असं दादा पण म्हटले होते काही तसं त्या दिवस दृष्टिकोनातून घडलंय का पुढे असं असं आहे परवा रात्री मी आलो कालपासूनबाई फुले महात्मा फुले यांच्या कार्यक्रमामध्ये बिझी आहेत असं मुख्यमंत्री सुद्धा मला काय दिसत नाही माझ्या मनाशी मला काय निर्णय घ्यायचे घेतलेले आहेत योग्य वेळेला मी सांग मुंडे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ते त्यांनी पाहतील काय नक्की काय पण बीड मसात काय माहिती काय त्याच्यावर बीडमध्ये वातावरण अगदी जे आहे वाल्मी करारला अगदी असं की ज्या पद्धतीनं त्या माणसाचा निधन शात्या करण्यात आली की जे ऐकल्यानंतर सुद्धा अनुभव टाकले जातो एका जर गोळे मरून माणूस तयार करतात ते आपण समजू शकतो पण कुठे लायटर डोळे डोळे जाणे कुठे एक एक फटके मारून दोनशे एक फटके मारून या अशा अनेक गोष्टी ज्या अनेक अंतिम न सांगणार या अशा राक्षसांना फाशी शिवाय दुसरी शिक्षा असूच शकत कराड जो आहे त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते आहे सगळा काय पालवी करडा रूपीला मला काय कळत नाही सर पालकमंत्री बनवणार ना पंकजा मुंडे बसले धनंजय मुंडे असे उठले पण आता अजितदादा ते पालकमंत्री पद शिर्त्यातील अशी देखील मुंडेने एक वर्ष मला काय माहिती